आज आपण खूप छान अशा ज्वारीच्या पिठापासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे. आणि काय होतं, बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला भाकरी खाऊन पण कंटाळा आलेला असतो, म्हणून आज इथे नवीन पद्धतीनं मी ज्वारीच्या पिठापासून नाश्त्याची रेसिपी दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तर इथे आपल्याला हा बटाटा आहे ना, हा बटाटा एक पण आपल्याला वापरायला लागणार आहे, म्हणून मी इथे एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. आता ह्याची आपण साल काढून घ्यायची. तर आता वेळ न घालवता आपण पटकन अशी रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी कच्चा बटाटा घेतलेला आहे, ह्याची साल पण काढून घेतलेली आहे. तर इथं मी एक विळी घेतलेली आहे, इथं तुम्ही सुरीचा पण वापर करू शकता. तर आता ह्याला काय करायचं, असं चिरून घ्यायचं आणि ह्या बटाट्याच्या आपल्याला बारीक बारीक अशा खपा करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्या सर्व बटाट्याच्या अशाच खापा करून घेणार आहोत. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता जो आपण बटाटा बारीक असा चिरून घेतलेला आहे ना, तो ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व बटाटा असा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि आता इथं आपण दोन तीन अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं माझ्या हिरव्या मिरच्या ही तिखट आहेत, म्हणून मी हे तिखट हिरव्या मिरच्याचाच वापर केलेला आहे. तुम्ही पण थोडेसे तिखटच हिरव्या मिरच्या टाकायच्या. तर इथं दहा बारा अशा लसणाच्या पाकळ्या पण टाकणार आहे. आणि एक अद्रकचा तुकडा घेतला होता, त्याला असा बारीक चिरून घेतलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि ह्याला असं बारीक असं वाटून घ्यायचं, पाणी न वतता आपण ह्याला बारीक ह्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी असं बारीक छान असे पेस्ट करून घेतलेले आहे बटाट्याचे. तर आता इथे काय करायचं, इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ह्याला स्वच्छ असं चाळून पण घेतलेलं आहे, ते आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. ते सर्व पीठ व्यवस्थित ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं. तर आता इथं आपण सर्व असं पीठ ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ओतायचं, तर जास्त नाही ओतायचं, थोडंसंच ओतून घ्यायचं. आणि त्यामध्ये इथं कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ह्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, याची पेस्ट बनवायची आहे. ते बघू शकता अशा पद्धतीने मी छान अशी याची पेस्ट केलेली आहे. आणि समजा तुम्हाला वाटताना थोडंसं आणखी पाणी लागलं ना, तर थोडंसं पाणी ओतून हे छान असं पातळ ह्याचं मिश्रण वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकता मोठी एक मी इथं वाटी घेतलेली आहे आणि जे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण वाटून घेतलेलं आहे ना, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं. तर आता इथं आपण सर्व मिश्रण असं ओतून घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं असं पाणी ओतायचं आणि हे विसळून असं घ्यायचं आणि ते ह्याच्यामध्ये ओतायचं. आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे, जिरं ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा असा चोळायचा आणि ह्याच्यामध्ये टाकायचा. आणि ओव्याने खूप छान अशी चव येणार आहे आपल्या ह्या मिश्रणाला. तर असा चोळून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं.
तर ह्याच्यामध्ये थोडीशी अशी हळद पण टाकून घ्यायची आणि हे काय करायचं, सर्व मिश्रण आता हलवून घेणार आहोत. तर इथे जर तुम्हाला थोडंसं मिश्रण असं घट्ट वाटलं तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि समजा पातळ जर झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला मिश्रण, पळीच्या साहाय्याने छान हलवून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण छान असं हलवून पण घेतलेलं आहे आणि मस्त असं हे मिश्रण पण आपलं तयार झालेलं आहे. आणि इथंच मीठ ते वगैरे असं चेक करून बघायचं, समजा मीठ जर कमी असलं ना तर ह्याच्यामध्ये तुम्ही टाकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
तर इथं गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि गॅस पण आता मी मोठाच ठेवलेला आहे आणि पॅन हा चांगला असा गरम करून घ्यायचा. तर इथं पॅन आपला चांगला गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल असं पसरवून घ्यायचं आणि गॅस थोडा मध्यम ठेवायचा आणि तेल पण चांगलं असं गरम होऊन द्यायचं. तर इथे बघू शकता आपलं तेल पण छान असं गरम झालेलं आहे आणि गॅस इथं मी मध्यम ठेवलेला आहे. तर आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आपण सोडणार आहोत. तर असं व्यवस्थित करून सोडायचं आणि थोडंसं पळीच्या साहाय्याने असं पसरवून घ्यायचं. तर असं छान असं पातळ असं करून घ्यायचं आणि एक पळी ओतलं तरी पण खूपच पातळ होतं. तर हे आपल्याला छान असं खालची साईड लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि आपलं मिश्रण पण छान झालेलं आहे, त्याला जाळी पण अशी सुटलेली आहे. तर आता इथे बघू शकता आपली वरची साईड ही छान अशी सुकलेली आहे. जोपर्यंत आपली वरची साईड छान अशी सुकत नाही ना तोपर्यंत आपण हे पलटी करून घ्यायचं नाही. तर आता इथे छान अशी सुकलेली आहे, तर थोडंसं असं तेल लावायचं हाताच्या साहाय्याने आणि आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. तर बघा मस्त अशी खालची साईड छान अशी लालसर होईपर्यंत आपण भाजलेली आहे. तर आता इथे बघू शकता आपण खालची साईड ही पलटी करून घेत आहोत. तर बघू शकता मस्त आपली खालची साईड पण छान अशी लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. तर आपण दोन्ही साईडनी छान असं याला भाजून घेतलेलं आहे. तर मस्त असं हे छान तयार पण झालेलं आहे. समजा तुम्हाला जर कधी भाकरी करायचा कंटाळा आला ना तर अशा पद्धतीने हा नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. तर छान असं तयार पण झालेलं आहे. तर बाकीच्या पिठाचं पण आपण असंच करून घेणार आहोत.
इथे बघू शकता मस्त आपला एक वाटी ज्वारीच्या पिठापासून नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच असा आवडणारा नाश्ता आहे. तर खायला एकदम मस्त लागणार आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.